नागपूर जिल्ह्यातील पंचायत समिती पारशिवनी हद्दीतील ग्रामपंचायत घाट रोहणा अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडीमध्ये शासनातर्फे वाटप करण्यात येणाऱ्या शालेय पोषण आहार असलेल्या पॉकेटमध्ये मृत चिमणी आढळून आल्यानं शासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर अंगणवाडीमध्ये शालेय पोषण आहार पुरवठा करणाऱ्या कंत्राटदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कंत्राट परवाना रद्द करावा अशी मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. माहितीनुसार ग्रामपंचायत घाटरोहणा पंचायत समिती पारशिवनी अंतर्गत अंगणवाडी क्रमांक 31 मध्ये कुमार नील नेहाल शिंदेकर या मुलाला पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकेद्वारा पॉकेट बंद आहार देण्यात आला. पालकांनी घरी आहारातील एक पॉकेट उघडले असता त्यात मृत पक्षाचे अवशेष आढळल्यानं पालकांची पायाखालची जमीन सरकली. अंगणवाडी येथे मोठ्या प्रमाणात निकृष्ट पोषण आहार मिळत असल्याच्या तक्रारी संबंधित विभागाकडे करून देखील तक्रारी विरोधात कुठलीही दखल घेतली जात नसल्यानं ग्रामीण भागातील 0 ते 3 वयोगटातील मुलं आणि गर्भवती महिलांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे. असा निकृष्ट आणि मृत अवशेष रहित पोषक आहार खाऊन मुलांचे पोषण होईल का असा सवाल नागरिकांमध्ये उपस्थित झाला आहे. कुपोषणाचे प्रमाण शून्य करण्यासाठी पोषण आहार योजना शासनाद्वारे थाटात राबवली जाते, मात्र आहाराचा दर्जा बघायला प्रशासनाकडे वेळ नाही ही शोकांतिका आहे. ग्रामीण भागातील गोरगरीब मध्यमवर्गीय बालकांना चांगल्या दर्जाचा सकस आहार मिळावा हा त्यांचा अधिकार आहे. अशा निकृष्ट दर्जाचे धान्य पुरवठा करून निष्पाप बालकांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा घृणास्पद प्रकार पुरवठाधारकांसोबत प्रशासनाकडून देखील होत आहे असं बोललं जात आहे. या घटनेची प्रशासनाने सखोल चौकशी करावी, संबंधित पुरवठादाराचे परवाना रद्द करून काळ्या यादीत टाकावे, पुरवठाधारकाविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि जिल्ह्यात पुरवठा केलेले आहार माघारी घ्यावा अशी मागणी सरपंच व सदस्य यांनी केली आहे. संबंधित पुरवठा धारकाविरोधात अधिकारी काय कारवाई करतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
पारशिवनी तालुक्यामधील माझं गाव घाटरोना केसंबा गट ग्रामपंचायत आहे. मी तिथला सरपंच आहे. शासनाचा जो शिळा वाटप अंगणवाडीमार्फत येतो लोकांना वाटप करण्याकरिता, त्यामध्ये अंगणवाडी मॅडमनी तो वाटप केला गावामध्ये. नील नेहाल शिंदेकर यांच्या घरी पण तो शिळा गेला. नीलच्या मम्मीने आपल्या मुलाकरिता पॅकेट फोडलं बनवण्याकरिता सोजी, तर जे पॅकेट सिल्बन पॅकेट फोडलं त्यामध्ये एक मृत चिमणी आढळली, पक्षी. ते त्यांनी मला फोन केला, सरपंच भाऊ तुम्ही या आणि हे बघा प्रकार. मी प्रत्यक्ष तिथं जाऊन बघितलं तर खरोखर त्या शिळ्या पॅकेटमधून मेलेली चिमणी त्या ज्याच्यामध्ये ते काढलेलं होतं तर ते दिसून आली मला आणि मग त्याची तक्रार मी काल नागपूर CO मॅडमकडे केली, जिल्हा परिषद अध्यक्षाला केली आणि त्याच्यात मी मागणी केली की हा जो प्रकार आहे लहान मुलांच्या
मी सतीश घारट, ग्रामपंचायत सदस्य, टेकाडी कोयला खदान. पारशिवनी तालुक्यामध्ये नुकतीच अंगणवाडी क्रमांक 31 ग्रामपंचायत घाटरोहणा इथे अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना मिळणारं शालेय पोषण आहारामध्ये एक मेलेली चिमणी आढळलेली आहे. या घटनेचा आम्ही जिल्हा परिषदचे CEO madam सौम्य शर्मा यांना निवेदन देऊन कंत्राट रद्द करण्यासोबत कंत्राटदाराविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. सोबतच आज आम्ही अंगणवाडी सेविकांना भेटलो, गावातील बऱ्याच नागरिकांना भेटलो. त्यांच्या मागणीनुसार आज आमच्या इथे जो पुरवठा आलेला आहे त्या पुरवठ्याला आज आम्ही परत पाठवलेला आहे. खरंच हा निंदनीय प्रकार आहे. जोपर्यंत आपण आपल्या तालुक्यातून, आपल्या ग्रामपंचायत अंतर्गत आपल्या गावातील हा निकृष्ट दर्जाचा आहार परत पाठवणार नाही तोपर्यंत शासन दरबारी आपला आवाज पोहोचणार नाही आणि त्या कंत्राटदारावर कायद्याने गुन्हे दाखल होणार नाही. तेव्हा या पद्धतीचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. मी इतरही अंगणवाडी सेविकांना आणि ग्रामस्थांना विनंती करतोय की ज्या ज्या ग्रामपंचायत अंतर्गत अशा घटना घडत असतील आणि ज्यांना तो आहार पटत नसेल त्यांनी या पद्धतीने पुढे येऊन तो आलेला पुरवठा परत पाठवावा.
MAHA NEWS 7 करता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर. श्री विठ्ठल कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित 20 जून 2024 से 20 सितंबर 2024 तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्रीहरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क नंबर 7666502747।